Kashimira परिसरातील Dahchkul Pada येथे काल रात्री दोन गटांमध्ये किरकोळ वाद झाल्यानंतर आज सकाळी काही जणांकडून मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ऑटो रिक्षांच्या काचा फोडून परिसरात दहशत निर्माण करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच Kashimira police घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार काही व्यक्ती हातात दांडके, लोखंडी सळ्या आणि दगड घेऊन आले होते व त्यांनी रिक्षांच्या काचा फोडल्या. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन उपद्रव माजवणाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्या अटकेची प्रक्रिया सुरू केली आहे. या घटनेची माहिती मिळताच राज्याचे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी घटनास्थळी पोहोचून स्वतः नागरिकांची भेट घेऊन परिस्थितीची माहिती घेतली आणि दोषींवर कारवाई करण्यासाठी सांगितले. तसेच या परिसरात अंमली पदार्थ विक्री होते त्यावर सुद्धा कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. सध्या पोलिसांनी Dahchkul Pada परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे.
माशाचा पाडा ह्या परिसरामध्ये आज पहाटे काही गुंडांनी ह्या परिसरातल्या आमच्या आया बहिणींची छेड काढली आणि म्हणजे लहान एक मुलगी होती, त्या मुलींची पण छेड काढायचा प्रयत्न केला. आता मी त्या मुलीला पोलीस स्टेशनला पाठवलं, त्यांचा गुन्हा नोंदवण्याच्या सूचना मी आमच्या DCP आणि पोलिसांना केलेल्या आहेत. ते तर होईलच, परंतु ही लोकवस्ती झपाट्यानं वाढते आणि हे झपाट्यानं लोकवस्ती वाढत असताना गुंडगिरी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही गांजा, अफू, चरस वगैरे ह्या ठिकाणी विकले जातात, सर्रास असं सांगितलं जातं. पोलिसांनी काही आठवड्यापूर्वीच 1 किलो गांजासुद्धा ह्या परिसरातून हस्तगत केला होता. म्हणजे पोलिसांची कारवाई त्यांच्या पद्धतीनं चालू आहे, परंतु तरीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात जर गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं ह्या ठिकाणी येत असतील, आणि मला तर हा सुद्धा संशय आहे, कारण सगळे भाड्यानं या ठिकाणी 6-6 हजार रुपये महिन्याला भाडा भरून राहतात. म्हणजे बहुतेक माझ्या अंदाजानं काही बांगलादेशी घुसखोरसुद्धा असण्याची, रोहिंग्यासुद्धा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी पोलिसांना चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे चौकशी होईल. ह्या परिसरामध्ये एक पोलीस चौकीची मागणी स्थानिक नागरिकांनी केली, ती पोलीस चौकीची पण मी व्यवस्था करून देतो आणि ते त्या ठिकाणी पोलीस राहतील, जेणेकरून पोलिसांचं एक आहेत पोलीस ह्या ठिकाणी 24 तास कार्यरत, म्हणून लोकांना एक त्यांच्या विश्वास एक व्यक्त होईल. आणि ह्या परिसरामध्ये जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ते पूर्णच्या पूर्ण आजच्या आज एक पोलिसांचा विशेष स्क्वॉड घेऊन ते कसे पकडता येईल यासाठी पोलीस चारी बाजूने तयारी करतात.
गेल्या अनेक महिन्यापासून इथे अंमली पदार्थ विकले जात आहे, पण पोलिसांची त्याच्यावर कोणतीच कारवाई नाही.
नाही, अंमली पदार्थ विकले जातात ही वस्तुस्थिती आहे. गेल्या आठवड्यामध्ये अंमली पदार्थ जवळजवळ 1 किलो हस्तगत केलं पोलिसांनी. दुर्दैव आहे की Mira Bhayandar शहर हे मुंबईला लागून असलेल्या शहरामध्ये अंमली पदार्थाचा एवढा मोठा साठा जर मिळत असेल, याचा अर्थ बाहेर लोक म्हणजे काही बाहेर राज्यातनं काही लोक या ठिकाणी येऊन हे अंमली पदार्थ विकतात, काही स्थानिक विकतात, काही लोकांनी आरोप पण केलेले आहे की त्यांना तडीपार केलं जातं, परंतु तडीपारी लगेच ती कशी दूर होते आणि परत ते येतात याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या पद्धतीनं आम्ही सगळं करतोय, पोलिसांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत. चुकी जर कुठल्या पोलिसांच्या माध्यमातून आढळली तर निश्चितपणे त्या पोलिसांवर पण कारवाई करण्यात येईल, कारण शेवटी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आम्हाला आमच्या पद्धतीनं दूर करायचा आहे. परंतु आता हे जो काय काल रात्रीचा प्रकार घडला त्या प्रकाराची दखल घेत आम्ही ताबडतोब कारवाईचे आदेश दिलेले आहेत.